घरात घुसून मारहाण करून जबरी चोरी करणाऱ्या टोळीला कोपरगाव शहर पोलिसांनी केली अटक. तब्बल एक लाख चोपन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत. घरात घुसून मारहाण करत जबरी चोरी करणाऱ्या चार सदस्यीय टोळीला कोपरगाव शहर पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींकडून एक लाख चोपन्न हजार सातशे बहात्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून त्यात सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम समाविष्ट आहे. तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान साईप्रभानगर कोपरगाव येथील वंदना दिनेश पवार यांच्या घरात चार अनोळखी इसम घुसले. त्यांनी फिर्यादी व साक्षीदारांना मारहाण करून सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने जबरदस्तीने लुटून पसार झाले होते. फिर्यादीच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऑब्लिक दोन हजार पंचवीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान प्रसाद भारत पांडव वय वर्ष पंचवीस, राहणार वेरूळ खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आशिष राजराम भोसले वय वर्ष एकोणावीस, राहणार बोल्हेवाडी सावेडी, जिल्हा अहमदनगर, ऋषिकेश नवनाथ धाकतोडे वय वर्ष तेवीस, राहणार गेवराई, तालुका नेवासा, शिवम उर्फ पवन रमेश भालेराव वय वर्ष एकवीस, राहणार खडकी, तालुका कोपरगाव. कोपरगाव शहर पोलिसांनी उपनिरीक्षक संजय पवार यांच्या पथकाने आरोपींना पुणे येथे पकडून सात ऑक्टोबर रोजी कोपरगाव येथे आणून अटक केली. प्राथमिक चौकशीत आरोपींनी सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरे दिले, परंतु पोलिसांनी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींनी चोरीचे सोने अहिल्यानगर येथे एका सोनाराला विकल्याचे सांगितले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत एक लाख एकावन्न हजार सातशे बहात्तर रुपयांचे अकरा पॉईंट नऊशे साठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले. यापुढील तपासात आरोपी शिवम भालेराव याने कबुली दिली की त्यांनी आपल्या साथीदारांसह तीस जून दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव शिर्डी रोडवर आत्मा मालिकजवळ उभ्या असलेल्या ट्रक चालकावरही हल्ला करून रोख रक्कम आणि फोनपेद्वारे पैसे बळजबरीने घेतले होते. त्या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीसनुसार आधीच गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील तीन हजार रुपयेही पोलिसांनी आरोपींकडून हस्तगत केले. सदर आरोपी सराईत गुन्हेगार असून कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन गंभीर गुन्ह्याचे छडा पोलिसांनी लावला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घागरे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर पथकात पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, उपनिरीक्षक दीपक रोटे, संदीप सोन्ने, संजय पवार तसेच पोलीस कॉन्स्टेबल महेश फड, गणेश काकडे व श्रीकांत कुरडे यांनी सहभाग घेतला. कोपरगाव शहर पोलिसांची अत्यंत शौर्यपूर्ण कारवाईमुळे दोन गंभीर गुन्हे उघडकीस आले असून नागरिकात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.